हॅलो फ्रेंड्स, तर आजचा आपला लेसन आहे प्रत्येक दिवसाची सुरुवात ही जादुई पद्धतीने करायची. तर काय करायचं आहे, आतापर्यंत आपण काय बघितलं की ल- आपल्यामध्ये कशी एनर्जी बूस्टअप करायची ते बघितलं आणि त्याचबरोबर ती कशी काम करते हे सुद्धा बघितलं लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या द्वारे. म्हणजे आपल्याला आपल्या लाईफमध्ये कोणती इच्छा पूर्ण करायची आहे आणि ती लवकररित्या करायची आहे तर काय केलं पाहिजे आपण. म्हणजे काय, तर आपला ज्या गोष्टीवर फोकस जाणार ती गोष्ट अधिक प्रमाणात वाढते किंवा तिथे आपण एनर्जी देतो किंवा आपल्यामध्ये जी एनर्जी आहे तीच आपण अट्रॅक्ट करू शकतो, है ना. लाईक अट्रॅक्ट लाईक म्हणजे काय, तुमच्याकडे जी एनर्जी आहे तीच एनर्जी तुम्ही अट्रॅक्ट करता. आता बघा, तुम्ही कोणती एनर्जी आहे तुमच्याकडे, तुम्ही कोणत्या एनर्जीवर फोकस करता हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण जेव्हा सकाळी उठतो आणि आपण डिस्टर्ब असू, आपली झोप पूर्ण नाही झाली आहे, चिडचिड होते, तर आपला दिवस कसा जाणार? दिवससुद्धा तसाच जाणार. पण त्याची सुरुवात पॉझिटिव्ह वेनी करतो ना, तेव्हा सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह अट्रॅक्ट होतात. म्हणजे आपल्याला जशा पाहिजेत त्या फेवरनी व्हायला सुरुवात होते. आणि जर आपण एखाद्या वेळी नि-, स्ट्रेस असो, निगेटिव्ह असो, झोप पूर्ण नसेल झाली तर आपली सतत चिडचिड होते आणि आपण तशाच गोष्टी दिवसभर अट्रॅक्ट करत राहतो. आता रिपीट आपण रात्री झोपताना तसाच मूड घेऊन झोपतो आणि पुन्हा दुसरा दिवस नव्याने तसाच उजाडतो. आता इथे लक्षात घ्या, आपल्याला ह्याच्यासाठी ह्या दिवसाची सुरुवात छान होण्यासाठी किंवा आपल्याला पाहिजे तशी होण्यासाठी इथे ही प्रॅक्टिस सांगितली आहे की प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्याला आजच्या दिवसात ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या एका कागदावर लिहून काढायच्या. आणि बघा, एक गोष्ट घ्यायची आणि तिचा एंड रिझल्ट बघायचा. आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय बघितलं की आपण काय होणार आहे, कसं होणार आहे नाही बघत, आपण एंड रिझल्ट बघतो की, अं, माझी ही ही मीटिंग आहे आणि ती अतिशय छान पद्धतीने झाली, मी खूप हॅप्पी आहे. बघा, ज-, जेव्हा आपण एंड रिझल्ट बघणार ना तेव्हा आपण ती एनर्जी अट्रॅक्ट करतोय. आपण प्रोसेस अट्रॅक्ट करत नाहीये, तर आपण एंड रिझल्ट अट्रॅक्ट करणार आहे. मग तुमच्या इथे जे जे, अ, ज्या गोष्टी तुम्हाला दिवसभर करायच्या आहेत तर त्या गोष्टी लिहून काढायच्या आणि एक एक गोष्ट घेऊन, म्हणजे एक वाक्य ते जे आपण लिहिलेलं आहे ते घ्यायचं आणि त्याचा एंड रिझल्ट काय आहे ते फील करायचं. म्हणजे काय, आपण त्या गोष्टीला आधीच एनर्जी देतोय की ती गोष्ट त्या पद्धतीने ऑलरेडी आपल्या इथे झालेली आहे आणि मग ती आपल्याला समोरून दिसेल जेव्हा ती होते. बघा, शक्यता आपण काय करतो की ना एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे ना तर त्याबद्दल खूप निगेटिव्ह थॉट्स ठेवतो. हे असं होईल का, हे जर इथे मीटिंग आहे, माझं प्रेझेंटेशन तर व्यवस्थित होईल ना, मी नीट बोलू शकेन ना, मी जर हे केलं तर, मी हे नाही बोलली तर, माझा कॉन्फिडन्स लेवल व्यवस्थित असेल ना, खूप अशा गोष्टी येतात. मग जर आपला फोकस अशा गोष्टींकडे जाणार आहे तर आपण त्या गोष्टी त्या गोष्टीवरच व्हायब्रेट होत राहू. यासाठी ही प्रॅक्टिस आपल्याला सांगितली की ज जेव्हा आपण एखादी गोष्टीचा एंड रिझल्ट बघतो तर आपण त्या गोष्टीसाठी खूप खुश राहतो की माझ्या लाईफमध्ये हेच होणार आहे आणि मी हेच असंच अट्रॅक्ट करणार आहे. आणि जेव्हा तुम्ही असंच अट्रॅक्ट करणार, एवढ्या खुशीत जरी असले ना तर तुम्ही त्या फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट व्हायला लागता, कारण तुम्ही आतून ते फील करताय ना आणि मग ती एनर्जी त्या वस्तूला देता आणि त्या गोष्टीवर व्हायब्रेट होता आणि तशा रिलेटेड गोष्टी घडायला सुरुवात होते.
बघा, सगळ्यात आता तुम्ही पाच गोष्टी घेतल्यात आणि त्या लिहून काढल्यात. मला ह्या पाच गोष्टी आज दिवसभरात करायच्यात आणि त्याचा एंड रिझल्ट बघितला. दोनच गोष्टी झाल्या. नर्वस व्हायचं नाही, प्रॅक्टिस करत राहायचं. का तर कधी कधी आपण तेवढी एनर्जी देऊ शकत नसल्यामुळे त्या गोष्टी नाही होऊ शकत. पण आपण सतत ती गोष्ट नाही झाली म्हणून त्याच्यावरती विचार करण्यापेक्षा ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावर विचार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण दिवसभर कसं आनंदी राहू, इथे ह्या लेसनच्या माध्यमातून आपल्याला हे सांगितलं की आपण दिवसभर यात कसे आनंदी राहू. या लेसनच्या माध्यमातून हेच सांगतायत की आपण दिवसभर कसे आनंदी राहू, ग्रेटफुल राहू, <clears throat> कोणत्याही गोष्टीबद्दल आभारी राहू, है ना. मग जेव्हा तुम्ही त्या गोष्टीला एंड ऑफ the result बघता ना, तेव्हा तुमच्या मनामध्ये डाऊट येत नाही, फिअर येत नाही, कसं होणार हे येत नाही, कारण तुम्ही त्या एनर्जीमध्ये राहता. जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवतंय की मला हे काम करायचं आहे, तेव्हा तुम्हाला ती गोष्ट आठवणार आहे जी तुम्ही लिहिलेली आहे. ही तर गोष्ट माझी होणार आहे, झालीच आहे, ही तर गोष्ट माझी झालीच आहे. मग आपसुकच आपल्याला आनंद खूप छान होतो. बघा, जर आपल्या आधीच्या प्रॅक्टिस व्यवस्थित कवर आपण करत आलो तर इथे डाऊट येणार नाही. पण आणि आपण जिथे लॉ ऑफ अट्रॅक्शन बघितलं की जिथे तुम्ही फिअर म्हणजे ज्या गोष्टींवरती तुम्ही फोकस करणार, स्ट्रेस घेणार, तिथे फोकस जर असेल तर तीच गोष्ट तुम्ही स्वतःकडे खेचून घेताय. तर आपण जर डाऊट येत असेल, एखादं आपण लिहिलं की मला आज हे हे करायचं आहे आणि हा एंड ऑफ the result आहे, पण ते होत नाही, तर विचार स्वतःला सांगायचा आहे की बघ, मी हा डाऊट घेते, मी हा फिअर माझ्यामध्ये आणते, तर मी ह्या गोष्टींकडे फोकस करते, मला ही वाढवायची आहे का, हे स्वतःला विचारायचं आहे. आणि मग आपसुकच उत्तर नाही येत आहे आणि मग एंड ऑफ the result बघायचा आहे. बघा, एंड ऑफ the result हा विदाऊट डाऊटमध्ये असेल तर खूप छान, आणि जर डाऊटमध्ये असेल तर थोडासा रिझल्ट यायला वेळ लागतो. रिझल्ट आपल्या मनासारखा नाही आला तरीसुद्धा त्यात अडकून नाही राहायचं. असं का झालं, माझ्याच बरोबर असं होतं, ह्या समोरच्याचं हे व्यवस्थित झालं, माझं नाही झालं. नाही, आपला लेसन वेगळा आहे, समोरच्याचा लेसन टोटली वेगळा आहे. तो त्याच्या पद्धतीने पुढे जातोय, आपण आपल्या पद्धतीनेच पुढे जायचं आहे. ओके, तर बघा, आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला लाईफमध्ये आपले जे गोल्स आहेत ते अचीव करायचे आहेत. मग ते गोल्स कोणतेही असो, त्यासाठी कोणती एनर्जी देतोय ना ती खूप महत्त्वाची आहे. मग फक्त गोल्सला घेऊनच एनर्जी आहे का, तर नाही, प्रत्येक एरियावर एनर्जी, म्हणजे दिवसभर तुम्ही काय एनर्जी देताय त्यावरच तुमचा पुढे फ्युचर म्हणजे तुमच्या येणाऱ्या तुम्ही दिवसभर काय एनर्जी देताय ना त्यावरच तुमचा जे पण गोल्स आहेत ते अवलंबून आहेत. पूर्ण कधी होणार, लवकर होणार का, त्याला वेळ लागेल का, कारण तुम्ही त्या रिलेटेड बनत चाललाय. तुमची एनर्जी, तुमची सराउंडिंग एनर्जी, तुमचं ऑरा, तुमची मॅग्नेटिक शील्ड ही स्ट्रॉंग होते. हां, प्रोटेक्ट होतो ऑरा तुमचा, ऑरा स्ट्रॉंग होतो आणि मग त्या रिलेटेड गोष्टी ज्या तुम्हाला पाहिजेत त्या तुम्ही अट्रॅक्ट करू शकता.
आता आपण स्टोनची प्रॅक्टिस बघितली की ज्या दिवसभर ज्या गोष्टी चांगल्या झाल्यात आपल्याबरोबर त्या स्टोनला सांगायच्या आणि झोपून जायचं. बघा, तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी फक्त पाच मिनटं स्वतःला देणं खूप गरजेचं आहे, कारण की जेव्हा तुम्ही ती पाच मिनटं स्वतःला जर दिलीत तर तुमची रात्र खूप छान जाते, कारण तुमच्या सबकॉन्शियस माइंडची तिथे प्रोग्रामिंग होते, तसे नव्याने सेल्स बनतात आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा चार्ज होता. आणि सतत ही प्रॅक्टिस जेव्हा तुम्ही करता, स्वतःमध्ये खूप छान असा चेंजेस झालेले बघाल. बघा, चेंजेस हे पॉझिटिव्हच असणार आहेत, कारण तुम्ही स्वतःवर काम त्या पद्धतीने करताय. ओके, तर हा लेसन खूप छोटासा आहे पण खूप फायदेशीर आहे आपल्याला. दिवसभर आपण हॅपी कसं राहायचं आहे ह्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर नक्की ह्याची प्रॅक्टिस करा. जर लिहिणं पॉसिबल नसेल पण तुम्ही एका जागेवर बसा आणि विचार करा, मला आज हे काम करायचं आहे आणि काय पूर्ण झालंच आहे माझं ते काम, हे व्हिज्युअलाइज करा, बघा की तुमचं ते काम पूर्ण झालेलं आहे. लिहिणं पॉसिबल नाही आहे तर बोलून करा, पण त्या गोष्टीचा डाऊट करण्यापेक्षा त्या गोष्टीचा एंड ऑफ the result बघा, तुम्हाला जो हवा आहे तो. सुरुवातीला रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसा येत नाही आहे, हरकत नाही, जशी जशी एनर्जी वाढेल तसं तसा रिझल्ट तुमच्या अनुसार तुम्हाला हवा तसा यायला सुरुवात होईल. तर हा असा छोटासा लेसन आहे पण खूप फायदेशीर आहे.